उन्हाळ्यात मात्र पंधरा हजार रुपयाच्या खर्चामध्ये पस्तीस ते चाळीस दिवसात शेतकऱ्याला मालामाल करू शकतात अशा दोन पिकांची माहिती आज व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. दोन जबरदस्त पिके ज्यांना ॲव्हरेज जरी भाव सापडला तरी शेतकऱ्याला ही पिके मालामाल करू शकतात आणि जर कधी ही पिके तेजीत सापडली तर शेतकऱ्याची भर उन्हाळ्यात लॉटरी लागू शकते, पैशाचा पाऊस शेतामध्ये पाडू शकते. इतकी जबरदस्त क्षमता या पिकांमध्ये आहे. व्हिडिओच्या माध्यमातून ही दोन पिकं काय आहेत, याची उन्हाळ्यात लागवड करण्याची विशेष पद्धत, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन कसं करायचं हे तर सांगणार आहोतच, पण व्हिडिओच्या शेवटी या पिकाबद्दल अशा काही खास टिप्स सांगणार आहोत की ज्या खूप अनुभवी शेतकऱ्यांना देखील माहिती नाही, ज्यामुळे या दोन पिकाचं विक्रमी उत्पादन घेता येतं आणि मार्केटपेक्षा जास्त भाव मिळवता येऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहणं गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर, कारण की उन्हाळ्यात पाण्याची कमतरता, शरीरामध्ये उष्णता आणि शेतकऱ्यांच्या उत्साहात कमतरता, त्यामुळे शेतकरी उन्हाळ्यात पैसे कमवू शकत नाही, उन्हाळ्यात उत्पन्न घेता येत नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये शेतात जबरदस्त उत्पन्न देणाऱ्या उन्हाळ्यातील दोन जबरदस्त पिकांची माहिती देतोय. मित्रांनो, शेतात काय पिकेल त्यापेक्षा बाजारात काय विकेल याचा अंदाज घेऊन जर महत्त्वाची पिकं निवडली तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीत अतिशय कमी दिवसात म्हणजे पस्तीस ते चाळीस दिवसात आपण गॅरंटेड मालामाल होऊ शकतो. हाच विश्वास या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे. सर्वात आधी आपण जाणून घेणार आहोत की ही दोन पिकं नेमकं कोणती आहेत. उन्हाळ्यात अगदी मालामाल जर तुम्हाला व्हायचं असेल तर याची उन्हाळ्यातली विशेष लागवडीची पद्धत काय आहे. आणि पहिलं पीक तर याच्यामधलं असं आहे की ज्याची मागणी वर्षभर असते, ज्याला केव्हाही गिऱ्हाईक मिळतं, ज्याचा भाव फारसा खालीवर होत नाही. पण दोन नंबरचं पीक, दोन नंबरचं पीक ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, कारण की या पिकाने शेतकऱ्यांना मालामाल करून टाकलेला आहे. दोन नंबरच्या पिकात इतकी क्षमता आहे की वीस वीस वर्षाचं कर्ज या पिकाने पस्तीस ते चाळीस दिवसात फेडून टाकलेलं आहे. इतकं जबरदस्त दोन नंबरचं पीक आहे. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत पहिलं पीक आणि त्यानंतरचं दुसरं अतिशय चमत्कारिक आणि जबरदस्त पीक. पहिलं पीक आहे पहा मेथीचं पीक. आता मेथीची ही जी काही भाजी आहे तर ती सर्वांना आवडते. दैनंदिन आहारात मेथीचा वापर होतो. तसेच एका विशेष प्रकारच्या मेथीचा मसाल्यांमध्ये देखील वापर होतो. मेथी ही कमी कालावधीचं भाजीपाला पीक असून कमी खर्चात जास्त उत्पादन देणार हे पीक आहे. आता या भाजीचा सतत पुरवठा होत राहावा म्हणून मेथीची जी काय लागवड आहे तर ती टप्प्याटप्प्याने केली जात असते. पण जून आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड जी आहे तर ती विशेष सक्सेसफुल ठरते. याची लागवड आता मुख्यत्वे पहा दोन प्रकारे करता येते. दोन प्रकारे यासाठी लागवड करता येते, एक तर मुख्य पीक म्हणून किंवा आंतरपीक म्हणून. आता जर मुख्य पीक म्हणून लागवड करायची असल्यास तीन बाय दोन मीटरच्या सपाट वाफ्यामध्ये याची लागवड केली जाते. आणि जर तुम्हाला आंतरपीक म्हणून जर करायचे असेल तर तुम्हाला मेथीचं बी फेकून वीस ते तीस सेंटीमीटरच्या जागेत त्याची लागवड करावं लागते. त्याच्यासाठी बियाण्याचं प्रमाण किती लागत असतं लक्षपूर्वक ऐका. मेथीचं मुख्य पीक म्हणून एक हेक्टर म्हणजे अडीच हेक्टरासाठी अडीच एकरासाठी साधारणपणे पंचवीस ते तीस किलो बियाणं लागतं आणि आंतरपीक घेताना आवश्यकतेनुसार बियाण्यांचं प्रमाण घ्यावं लागतं. त्याच्या सुधारित जाती आहेत पहा, फुले कस्तुरी, त्याचबरोबर कस्तुरी सिलेक्शन, तर हे काही महत्त्वपूर्ण चांगली बियाणे याच्यामध्ये आहेत. फुले कस्तुरी हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने संशोधित केलं आहे. हे वाण उत्पादनक्षम असून जास्त फुटवे फुटतात आणि याला जो जो महत्त्वाचा आजार आहे याचा मर आणि नागाळी याला सहनशील आहे. आणि दुसरं कस्तुरी सिलेक्शन हे जे आहे तर भारतीय कृषी संशोधन संस्था यांच्याद्वारे हे केलं आहे. खायला चविष्ट आहे, याची रोपे लहान नाजूक असणार आहे, याच्या याच्यामुळे याला बाजारात चांगली मागणी असते. आणि कस्तुरी मेथी जे आहे तर या प्रकारात याचं हे होत असतं. आता बघा याचं उत्पादन नेमकं किती होतं आणि लगेच वळूयात आपण आपल्या दुसऱ्या पिकाकडे, ज्याच्या माध्यमातून वीस ते तीस दिवसात शेतकऱ्यांनी अगदी मोठं कर्ज देखील फेडलं. आता बघा मेथीला सुरुवातीला वीस किलो आणि खुरपणी झाल्यावर वीस किलो नंतर द्यावं लागतं. आता मेथीच्या जातीनुसार साधारणपणे याचं जे उत्पादन आहे चाळीस ते साठ दिवसानंतर तयार होतं आणि याचं उत्पादन सात ते आठ टनापर्यंत मिळू शकतं. आता लक्षात घ्या, सात ते आठ टनापर्यंत जे उत्पादन आहे, आता मेथी आपण त्या ठिकाणी त्याची जुडी बनवून किंवा त्याचे बंचेस बंडल बनवून त्या ठिकाणी आपण त्याची विक्री करत असतो. तर याच्या बंडलच्या नुसार जर आपण हे केलं तर याचा देखील जबरदस्त फायदा होऊ शकतो. आता दोन क्रमांकाचं पीक, दोन क्रमांकाचं इतकं जबरदस्त पीक आहे की ज्याने तुम्ही अगदी मालामाल, गॅरंटेड मालामाल होऊ शकता. तर त्या पिकाचं नाव आहे कोथिंबीर. आता लक्षात घ्या, कोथिंबीर जे आहे उन्हाळ्यात कोथिंबीर शक्यतो येत नाही, पण पहा जर का तुम्ही कोथिंबीरचं व्यवस्थित जर त्या ठिकाणी उत्पादन घेऊ शकला आणि जबरदस्त तुम्ही त्याची जर लागवड करू शकलात तर तुम्हाला गॅरंटेड याच्यामध्ये नफा होत असतो. आता कोथिंबीरीचं जे पीक आहे बघा, साधारणपणे जर बघितलं तर पंचवीस ते तीस किलोचं जे बियाणं आहे तर कोथिंबीरीच्या लागवडीसाठी के केलं जातं. कोथिंबीरीची लागवड जी आहे तर ती उन्हाळ्यामध्ये थोडंसं करणं अवघड असतं, पण ती कशा पद्धतीने करायची याविषयी आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही देणार आहोत. तर यासाठी जी जागा जी लागत असते किंवा जी जमीन पाहिजे असते तर त्या जमिनी कशा पद्धतीची पाहिजे, तर कोथिंबीर लागवडीसाठी कोणत्याही जमिनीवर करता येते, पण जी कोथिंबीर लागवडीसाठी सर्वात योग्य मानली जाणारी जमीन आहे तर ती पाण्याचा निचरा अधिक निचरा होणारी आणि ज्या जमिनीचा पीएच सहा ते आठच्या दरम्यान असला पाहिजे अशा प्रकारच्या जमिनी यासाठी चालतात. याच्यासाठीचं तापमान पहा, कोथिंबीरला वीस ते पंचवीस अंश सेल्सिअस तापमान चांगले असते. आता तापमान उन्हाळ्यात एकतर जास्त असतं, तर त्यासाठी एक विशेष पद्धत आहे ती व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे उन्हाळ्यात देखील तुमचं जी कोथिंबीर आहे ते व्यवस्थित चांगली राहील. आता बियाणं जर बघितलं आपण साधारणपणे हिरव्या पाल्यासाठी जर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्हाला गावरान धने लागतील तीस ते चाळीस किलो प्रति एकर आणि साधारणपणे यासाठी, किंवा संकरित धने सात ते आठ किलो प्रति एकर. आता हे जे धने असतात याला रगडून साधारणपणे याची लागवड जी केली जाते किंवा एक ओल्या गोणपाटामध्ये हे धने जर आपण त्या ठिकाणी हे करून ठेवले तर सात ते आठ दिवसानंतर जर याची लागवड जर केली तर जबरदस्त याचा जो रिझल्ट येतो आणि लवकरात लवकर याची जी आहे ती वाढ होत असते. आता यामध्ये व्हरायटी बघायला तर गौ गौरी, आर सी आर आठशे चौसष्ट, कास्ती, जळगाव धाना, हिसार सुगंध असंख्य व्हरायटी आहेत. पेरणीची जी आहे पद्धत आहे तर पी कोथिंबिरीची पेरणी यंत्राद्वारे किंवा हाताने करता येते किंवा जनी जमिनीवर फेकून रोटावेटरने मिक्स करावं अशा पद्धतीची देखील हे होती. पेरणीचं अंतर जे आहे वीस वीस बाय पंधरा सेंटीमीटर किंवा वीस बाय पंधरा सेंटीमीटरच्या अंतरावर याचे हे केलं जातं. आता कालावधी पहा आणि याचं उत्पादन किती आणि कशा पद्धतीने निघतं. आता पहा, हिरवे पाने दिसण्यासाठी जो कालावधी आहे पंचेचाळीस ते पन्नास दिवसात पहिली कापणी याच्यामध्ये होत असते. आणि बियाणे जर तयार करायचं असेल, कारण की दोन का प्रकारासाठी याची जी आहे तर लागवड केली जाते. जर याची जर तुम्हाला पानांसाठी लागवड करायची असेल तर पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये पहिली कापणी त्यामध्ये होत असते. आणि बियाणे तयार करण्याचा कालावधी एकशे एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये याचं बियाणं तयार होत असतं. तर उन्हाळ्यामध्ये शक्यतो पानांसाठीचीच जे आहे हे केली पाहिजे. आता साधारणपणे याचं जे उत्पादन होणार आहे बघा, याचं जे उत्पादन होणार आहे तर ते देखील कोथिंबिरीचं जर एक व्यवस्थित तंत्रज्ञानाचा जर वापर जर केला तर चार ते पाच टन प्रति एकर याचं जी हिरवी पानं आहे तर त्याचं उत्पादन होतं. आणि बियाणांचं जर उत्पादन झालं तर पंधरा ते वीस क्विंटल प्रति एकर आपल्याला उत्पादन याच्यामधून मिळत असतं. याचे आपण जुडीने त्या ठिकाणी विकत असतो, बंच करत असतो, बंडल्स करत असतो. तर याचं देखील खूप जबरदस्त असा तेजीत जर भाव याचा सापडला तर लोकांनी गुंठ्यामध्ये दहा दहा लाख रुपये त्या ठिकाणी काही लोकांनी कमवलेलं आहे. तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे कोथिंबीर बरोबर तो देखील शेअर करा आणि तुम्हाला कोणत्या पिकाविषयी माहिती आवश्यक आहे तेही कमेंट करा. आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.